फर्नांडिसवाडी फायरिंगमधील चार महिन्यांपासून फरार असलेला उज्जैनवाला टोळीचा मोरक्या उपनगर पोलिसांच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दहा जुलै दोन हजार पंचवीसला रात्री जयभवानी रोड येथे दोन गटात वर्चस्व वादावरून एकमेकाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्याने फायरिंग करून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न निर्माण झाल्याचा गुन्हा उपनगर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना उज्जैनवाला टोळी प्रमुख राहुल अजय उज्जैनवाला हा गुन्हा करून फरार झाला होता. त्याचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना मिळालेल्या माहितीने राहुल उज्जैनवाला हा गोसावीवाडी नाशिक रोड परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने त्यास सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याच्या अंगझडतीत पन्नास हजार रुपये किमतीचा गावठी पिस्तूल आणि पाच जिवंत काडतूस असा पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी माहिती दिली.
नगर पोलीस स्टेशन हद्दीत जुलै महिन्यात फर्नांडिसवाडी येथे दोन टोळ्यांमध्ये हप्ता वसूल करणे आणि टोळीच्या वर्चस्ववादातून एकमेकांच्या दिशेने जीव घेण्याच्या उद्देशाने फायरिंग मध्यरात्री फायरिंग करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन येथे दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळीचा प्रमुख म्होरक्या राहुल अजय उज्जैनवाल, राहणार फर्नांडिसवाडी, हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. पण काल र- रात्री आम्हाला अशी खबर मिळाली की सदरचा फरार असलेला आरोपी हा गोसावीवाडी नाशिक रोड पोलीस स्टेशन मध्यरात्री येणार आहे. या मिळालेल्या माहितीवरून आमचे डीबी पथकातील, शोध पथकातील
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, गुन्हे पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, निखिल कोरपड, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, पोलीस अंमलदार गौरव गवळी, अनिल शिंदे, प्रशांत देवरे, सुनील गायकवाड, पंकज करपे, संदेश रगतवान, सूरज गवळी, प्रवीण सांगळे, मुकेश क्षीरसागर, सतीश मडवई, महिला पोलीस शिपाई मयुरी विजेकर आदींनी ही कारवाई पार पडली. एनसीएन न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.